रत्नदुर्ग फोर्टवरून आम्ही निघालो थिबा पॅलेस बघायला. थिबा पॅलेसला आम्ही पोहोचलो तर थिबा पॅलेस आज बंद होतं, म्हणजे सोमवारचं थिबा पॅलेस बंद असतं. त्याच्यामुळे मग तिकडच्या जे स्टाफ असतात त्यांच्यापैकी एकाने आम्हाला सांगितलं की तुम्ही थिबा पॅलेस तुम्हाला आज बघायला मिळणार नाही, तर तुम्ही आज थिबा पॉईंट बघायला जा. आणि खरंच खूप छान सजेशन होता. आम्ही तिथे गेलो फिरायला आणि खूप छान वाटलं. तर तुम्ही पण बघा कसं आहे थिबा पॉईंट, म्हणजे तिथे पण एक गार्डन आहे आणि खूप छान बनवलं आहे.
नाही, इथंच आहे मला वाटतं.
तर नक्की बघा पुढचा व्हिडिओ.
सागर दर्शन हा गेट आहे की काय? नाही, हा मेन गेट आहे.
ते हेच आहे जिजामाता गार्डन.
वाव, मस्त आहे ना. इथे आहे का आतमध्ये?
इथं असेल, इथं जाऊ शकतो.
हे पण शिवाजी महाराजांनी
याच्यावर लिहिलेत ना
हम्म.
माता
सगळे वरती.
छान बनवलंय.
जिजामाता उद्यान, संभाजी महाराज पुतळा, थिबा राजवाडा, तारांगण.
हम्म.
म्हणजे इथून चालत आहे वाटतं खाली रस्ता याच्यात थिबा पॉइंटला.
खाली चालत जायचं.
हा, हे काय, म्हणून मी म्हटलं एवढं जवळ तर दाखवत होता.
फिरूया का आपण? ते गाडी पार्क करायला.
गाडी इकडे मागेच लावायला लागेल.
ए, तू काय ते माझाच जोर लागतं वाटतं.
हे वैसे ओट तू तू मोठ तुटता भेटायचं.
अरे मजबूत आहे हे. हे काय प्लास्टिकचं थोडी आहे.
केसरला बसाव.
ती केसर नाही बसत म्हणून मी बसली.
हा, इथं काहीतरी वैशू खायला आहे वाटतं. काहीतरी खाऊयाचं.
मला लागलं पण मी
कसं काय लागलं का?
थोडंसं लागलं रे, पण मी एकटीच बसली ना. ही नाही हिला आधी बसायला पाहिजे होतं खरं तर.
तू बसली ना, खाली गेलीस ना.
पण जरा जोर लाव, मी जोर लावते.
तुला लागतोय.
मी तिथे हलकी होते आणि तू पाय तिकडे घे तुझ्या.
केसर पाय लांब ठेवा ना, तर पाय तुझा आतमध्ये जाईल.
तू बसते का? अरे बस ना, मजा येते.
केसरचे नखरे किती बसायला.
बस बस, पूर्ण पाय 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 बाहेर टाकू नको. अरे दोघींनी जरा जोर द्या. तू जोर दे, मग खाली जाशील.
पहिला
तू हलकी हो आणि तू जोड हो अशी.
एका साईडने पहिलं दाब, एका साईडने कोणतरी एकाने दाबा, नंतर दुसरा नाही काय.
हा, एकाने दाब ना. हा, तू आता प्रेस कर, मग तू प्रेस कर खाली, असं कर. केसर ही घाबरतातच, तिचं लक्ष बघ कुठे आहे. समोर बघ ना तिच्याकडे. आणि आता जोर दे बरं, झोका देताना कसं करते तसंच आहे.
हा जोरात घे, जोरात. हा बरोबर. हा काय नको नको केसर.
कर ना जोर जरा.
केसर काय घाबरते रे बाबा.
आता आम्ही सगळेजण स्लाइस पितो.
बाकीचे भाऊ बोलले तू पैसे खर्च कर, मग आपण बघू नंतर.
संतोष, ए संतोष, सगळेजण स्लाइस पितोय, सगळ्यांना तहान लागलेली आहे. आणि यांनी स्प्राईट घेतली आहे. <laughs> त्या 7 अप घेतले, 7 अप. दमलोय सगळे, ऊन लागतंय सगळ्यांना, तहान भरपूर लागलेली आहे, त्यामुळे आम्ही घेतलेलं आहे प्यायला. आणि आता आपण आलो कुठे? जिजामाता उद्यानमध्ये ना. तर तुझ काय बघतो एवढं?
त्यांना एंट्री देत नाही ना,
सगळ्या पोरी पोरीत आहेत म्हणून देत नाहीत का एंट्री?
काय माहिती असं.
कदाचित फॅमिलीवाल्यांनाच देत असतील कदाचित. नंतर म्हणजे टायमिंग असेल त्यांचा सगळ्यांसाठी एंट्री. आता हा टायमिंग म्हणजे ह्या टायमामध्ये फक्त एकट्या ह्या लोकांना पाठवत नसतील, जे असे फ्रेंड्स बरोबर येतात त्यांना.
काय घ्यायचं
हा
तुला म्हटलं वाटते टाकायचं.
फ्रेंड्स लोक येतात त्या लोकांना नाही घेत ते लोक 4च्या आधी बिलकुल. आणि फक्त टुरिस्ट लोक आहोत म्हणजे जे कोणी येतात,
हा फॅमिली वगैरे असतात ते चालतात, फक्त ते
हा, आणि जे कोण टुरिस्ट येतात त्यांना पण ते लोक सोडतात असे.
कपल्स असेल तर नाही.
त्यांना म्हणजे असं 4च्या आधी थोडासा अर्धा तास वगैरे सोडत असतील कदाचित, पण या लोकांना बिलकुल नाही. त्या लोकांना 4 वाजताच आतमध्ये घेणार. आता आपण काय 15 मिनिटं आधी आलो, त्याच्यामुळे घेतलं त्यांनी बघण्यासाठी. आत्ता आम्ही आहोत जिजामाता उद्यानमध्ये आणि तिथून हा ब्रिज दिसतोय जिथून आम्ही आलो. हा पायाला चटके लागतायत, <laughs> ऊन आहे ना त्याच्यामुळे.
ते हे बरं ठेवलं, पाणी ठेवलं टाकून.
नाही ते पावसाचं कालचं साठलं, पावसाचं झालं.
पावसाचं आहे का?
भारी दिसतंय ना इथून.
हा.
ए पोरींनो, पायांना चटके नाही लागत काय?
पाणी ते कमी झाले म्हणून दिसतंय.
नाही. इथून आता वरती जायचंय. केसर सावकाश बघून चालेल, छोट्या आहेत पायऱ्या जरा. इकडच्या साईडने चाल, इकडच्या साईडला मोठ्या आहेत पायऱ्या. ए वरती गेलात काय?
व्ह्यू मस्त असते रे,
एवढं बघा ना, ते
मस्तच.
छान दिसते.
मला तर खूपच आवडतं असं.
पैसे संपले हो.
तुला मी नेहमी म्हणत असे ना, मला समुद्राच्या जवळ खूप आवडतं.
मला ना आवडतं समुद्राजवळ.
मला खूप आवडतं.
हा फोटो काढतोय काय सर?
चलूया.
काढला का सांग?
ती तू जर ती ती दिसत ना, तिला इकडे पुढे घे.
आडवा ना नाही दिसत आहे.
ती मोठी मोठी आहेस.
घे पुढे. उभा काढ.
थांब जरा.
वाटतं इथे उभं राहावं, पण लागतंय.
ऊन केवढा आहे.
मागच्या साईडला सावली येते.
हा ना, हा इकडे ना, इथे रात्री मला वाटतं कारंजे असतं वाटतं इकडे.
हे फायबर आहे सर. हो, मशीन पाहिजे.
इकडे पण आहे.
सगळं फायबरच आहे. छान केलंय, म्हणजे असं वाटतं की याचंच आहे.
दगडाचं पायवर म्हणजे काय
पुतळा बघ मस्त असतो ना.
भारी एकदम. लहान मुलांसाठी बरंच काय काय ऍक्टिव्हिटीज आहेत. छान आहे गार्डन ना.
हे इथून एंट्री आहे.
आपण तिथूनच गेलो होतो तर हे आपल्याला बघायला भेटलं नसतं.
तू बिचारा खाता खाता बोलला म्हणून आपल्याला कळलं थिबा पॉईंट आहे म्हणून.
हो ना, आहे गार्डन आहे असं नाही त्यांनी सांगितलं ना आपल्याला.
म्हणजे ते बोलत थिबा पॉईंट बोलतात.
अच्छा अच्छा. हे खातात?
हे खात नाही. हे ऍक्च्युली कसं माहिती आहे, सकाळी असं ना, सकाळी ह्याच्यात मध असते, मध अशी खेचायची, मध येते.
हां, मग ते चुपायचं. अच्छा,
दोन प्रकार आहे ह्याच्यात आणि जंगलामध्ये पण असते.
नाव काय आहे पण?
नाव ना ना माहिती, पण ह्याच्यात मध जमा असते. सकाळी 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 गोड असते.
आता खाली आम्ही गार्डनला जातो. मस्त केलंय.
त्याच्यात त्याच्यातलं पाणी त्याच्यात, त्याच्यातलं पाणी त्याच्यात.
इकडे असं करायचं, इथे बसायचं आणि असं घसरत घसरत खालपर्यंत.
नाही, कारभार ते यातलं पाणी कसं माहिती?
चिंचेचं झाड आहे का हे?
हा, हे चिंच नाही, त्या चिंच आले ना खाली.
इकडे पण आहे घसरगुंडी आहे, पाळणा आहे, बसायला पण आहे.
कुठे? हा. लहान मुलांसाठी आहे हा औषध.
हे जाते काय घसरगुंडी करायला केसर? नाही, केसर मोठी झाली का आता?
केसरला जायचं नाही, मोठे झाले ना.
भारी. जाऊन पाळण्यावरती बसा. गेलेत. चला दोघी रेडी ना? केसर मोबाईल नाही बघायला सांगितलंय काय का? इकडे बघ. चला बस करा,
जमले काय बसायला?
चला आता.
ते जरा इथे पाय धुवायला
आता आम्ही आलो आहोत भाटे समुद्र, भाटे बीचवर जातो आता आम्ही. फायनली आलो आहोत आम्ही बीचवरती.
चला जाव्या खाली. चला केसर, गाडी येते, थांब जरा, गाडी जाऊन दे.
गाडी लावतो. क्लीन आहे ना समुद्र हा? बीच क्लीन आहे मेन म्हणजे. म्हणजे कुठे पण बसू शकतो आपण आरामात.
काळी वाळू आहे, काळी.
पण आता गरम असेल ना वाळू, त्याच्यामुळे चपलांमुळे काय समजत नाही.
हो, वाळू गरम.
हा गरम आहे. अरे थोडंसं जाऊया, जास्त नाही आता इथे.
चला चला, ये चल केसर.
बोरिंग करते तू, चल.
चले केसर.
कुठे आहे ना काठावर हवे. किती वेगवेगळ्या डिझाईनचे बघ.
हे जास्त पुढे जाऊ नका केसर.
आपण नंतर तसे सगळे उचलून नेणार बघ.
केवढ्या मोठ्या लाटा आहेत. पाय भिजला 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 पाय. हे लाट मोठी येते बघ. हे मोठी लाट आली. हे पाटी या पाटी या. हे उलटी आली लाट बघ. हे पाटी पाटी या चला.
लाटा मोठे आहेत ना?
हा लाटा मोठ्या आहेत.
पोरगा बघ कसा बसलाय.
भारी वाटतंय, भारी.
अरे लाटा केवढ्या मोठ्या आहेत आता बघ.
माझी फेवरेट जागा समुद्र. मला खरं इथे बाजूला घर बांधून द्या.
काय मासे पकडतेस की काय?
पाणी आलं, पाणी.
केसर इकडे बघ, फोटो काढताय. पुढे
व्हिडिओ आहे.
आला की नाही?
नाही.
नाही, पण फोटो येतो त्याच्यात.
इकडे बघ. ए, हात पकड, हात तर पकड.
ए पाडी, हात पकड. हे लवकर ये केसर, पाडी आहे.
आता केसर पण जाते स्वतःचा. क्लीन आहे पाणी पण, एकदम क्लीन आहे.
हा, पण रेती काळी आहे पण इकडले. काय काय नाही.
आपल्याला नाही लागत. आली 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 आली. चला काहीतरी बघूया खायला.
कोळी बघा.
हा ना, बघ ना. कुठे बघ खाली पाहिजे. बघ. मोठा कोणता तिकडे आहे आणि तिकडे नाही, त्याच्या बाजूलाच आहे.
मगाशी पाणी तिकडे होतं, पाणी वाय.
हा ना, खाली होता आपण आलो तेव्हा ना तुला.
हा.
मस्त समुद्राच्या किनारी आम्ही नाश्ता करतोय.
काय काय मागवलंय?
याचा पहिला काय
दहीपुरी, शेवपुरी.
याचा फोटो आहे.
अजून माझी येते पाणीपुरी. आम्ही दोघांनी पाणीपुरी मागवली. चला, माझी पाणीपुरी पण आलेली आहे.
हा चालू.
<laughs> वाळूमध्ये गेलं.
काय ते काल केसरला का तिकीट लागलं? दहीपुरी खाल्ला नाही का?
छान आहे.
छान आहे.
तू शेवपुरी खाल्ली की नाही अजून?
खाल्ली.
हे पण तिखट लागतं तुला? ह्याच्यात काय तिखट आहे?
तिखट लागतं.
दही कुठे तिखट आहे? दहीवाले गोड नाही लागणार.
तेच ना.
तिखट आहे, थोडी तिखट बनवले असेल, चटणी टाकली असेल.
पण दही तर कमी व्हायला पाहिजे.
काय तिखट आले. पाणी मागवायचं आहे ना बोल.
कशी होती शेवपुरी?
हां, सगळीकडे फिरून झालेलं आहे आमचं. आता आम्ही घरी निघालो आहोत.
मस्त
मज्जा आली खूप ना?
हा, पण दहीपुरी पण तिखट होती आणि शेवपुरी पण तिखट होती.
हां, केसरला तिखट लागली.
हा, अरे आपण सांगितलं नाही पहिले ना, म्हणून ते.
हां, आपण सांगायला पाहिजे की दहीपुरी तिखट नका बनवू म्हणून केसरसाठी.
हम्म.
तर किती वाजता आलो आपण? 6:30ला,
7 वाजता.
6:45ला आलो मला वाटतं.
6:45, 7.
तर आम्ही 6:45 वाजता घरी आलो आणि घरी येतानाच आम्ही बघितलं की लाईट, जे आमचा गावच्या आत जाण्याचा रोड आहे तिथे लाईट गेलेली होती. तर म्हटलं आज लाईट गेलेली आहे. आणि आज आम्ही येताना पण खूप पाऊस होता, त्याच्याने विजा वगैरे कडकडत होत्या आणि इथे विजा कडकडल्या म्हणजे मग लाईट जातेच जाते. आणि येताना आम्ही वडापाव पण खाल्ला, वडापाव खाल्ला. आणि आता संतोषने लाईट पकडलेली आहे. हे बघा
ॲक्च्युली लाईट गेले.
कुठे मोबाईल रे, मोबाईलच्या लाईटवरती मी व्हिडिओचं एंडिंग करते कारण लाईट नाही आहे. म्हणजे 7 वाजल्यापासून नाही, इथे तर 6 वाजल्यापासून गेले, आम्ही यायच्या आधीपासूनच लाईट गेली होती.
4:30ला गेले.
4:30 वाजता लाईट गेली
आता 11:30 झाले.
आणि आता 11:30 झाले. आम्ही वाट बघतोय खरं तर लाईटीची. म्हटलं लाईट आली तर जरा पंखा चालू करून झोपायला चांगली झोप लागेल म्हणून. आम्ही आमचा एक बॅटरीवाला फॅन आणलेला आहे, पण तो पण काय एक हातात चालतो, नंतर बंद होतो आणि त्याचा स्पीड पण खूप कमी आहे, छोटासा आहे तो, काय सगळ्यांना हवा लागत नाही त्याची. तर आता वाट बघतोय. असं एक आशा आली आहे की म्हणजे छोटासा काय ते डीम लाईट आली होती, त्याच्यामुळे थोडा थोडासा पंखा हलायला लागलेला. तर आता कदाचित रात्री येऊ शकते आम्ही झोपल्यावरती वगैरे. आणि थोडं थंड वातावरण आहे, पाऊस पडला होता त्याच्यामुळे खूप जास्त गरम होत नाही, त्यामुळे झोपण्याचा आता प्रयत्न करूया आपण, है ना. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.